तर ज्या रास्ता रोको आंदोलनाचे प्रमुख होते ते रामभाऊ आपल्यासोबत आहेत. तर एकूणच हा जे आंदोलन होतं, हा रास्ता रोको होतं, हे ओबीसी आरक्षणाचं संरक्षण व्हावं यासाठी होतं. तर एकूणच सरकारबद्दल तुमची काय भूमिका आहे? सरकारने याबद्दल कसं लक्ष घातलं पाहिजे?
आमचं सरकारला एवढंच म्हणणं आहे की ओबीसी समाज हा राज्यभरामध्ये मोठ्या प्रमाणात आहे. या समाजाला तुम्ही बेदखल करू नका. येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला त्याचे परिणाम भोगावे लागतील. कारण जर तुम्ही झुंडशाहीनं, जर तुम्ही दबावाखाली येऊन जर काही गोष्टी करणार असाल तर निश्चितपणानं ओबीसी समाजसुद्धा या राज्यामध्ये खूप मोठा आहे. या समाजाची मागणी जी आहे ती गांभीर्यपूर्वक घ्या. या समाजावर गेल्या अनेक वर्षे इथल्या व्यवस्थेनं अन्याय अत्याचार केलेला आहे. कारण आमची कारखानदारी नाही, आमची शाळा नाही, आमची दूध संस्था नाही, आमचे आमदार नाहीत, आमचे खासदार नाहीत. आमची परिस्थिती खूप वाईट आहे. आमच्या समाजामध्ये जास्त कलेक्टर तुम्हाला दिसणार नाहीत, PSI दिसणार नाहीत. कारण आमचा समाज हा शोषित आहे, आमचा समाज हा वंचित आहे, आमचा समाज या सगळ्या व्यवस्थेपासून कोसो दूर आहे. आणि जर या समाजाचा गैरफायदा तुम्ही घेणार असाल तर येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रातला जो धनगर समाज आहे, तो धनगर समाज असेल, तो प्रामुख्यानं या ओबीसी आंदोलनामध्ये पुढची भूमिका असेल, मोठा भाऊ म्हणून या सगळ्या ओबीसी समाजाचं नेतृत्व करेल. आणि येणाऱ्या काळामध्ये याचे परिणाम संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चालू सरकार असेल ना विरोधी पक्ष असेल सगळ्यांनीच, कारण सत्तेवर आता भाजप शिवसेना जरी असेल तर अगोदर राष्ट्रवादी काँग्रेस होतं, सगळ्यांनीच आम्हाला फसवण्याचं, आम्हाला डावलण्याचं काम केलं. त्या सगळ्याच राजकीय पक्षांना आमची या ठिकाणी विनंती आहे की जर आमच्या मागणीला तुम्ही जर न्याय नाही दिला तर येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला याचे परिणाम निश्चितपणानं भोगावे लागतील.